बाबू हाय, कुठे चालला तू? हा इकडे पाहून सांग ना, कुठे चालला? सौम्याच्या घरी चालला. कशासाठी? आ भाऊबीजसाठी. अच्छा. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्तच असाल, मी पण मस्त आहे. तर आज चालली मी बहिणीकडे, म्हणजे भाऊबीजेचा प्रोग्राम आहे. एक वर्ष माझ्याकडे तर एक वर्ष दुसरीकडे असा आम्ही प्रोग्राम करत असतो. आता आमचा माझा भाऊ येते की नाही येत तर त्याचं काही नक्की नाही, येऊनही जाईल, तो म्हणत होता येतो म्हणून. पण आता ह्या लहान मुलांची भाऊबीज आहे, म्हणजे आमच्या नीरूला ह्या सगळ्या बहिणी आज अक्षीत लावणार आहे. तर आम्ही चाललो त्या संध्याकाळी, म्हणजे मी मागच्या वेळेस पहा दोन व्हिडिओ टाकले होते बहिणीकडे म्हणून, तर तिच्याकडे चाललो आम्ही. आणि या लहान मुलांची भाऊबीज आहे, तर चला मी तिच्याकडे जाते आणि आज या लहान मुलांची भाऊबीज कशी होते तर ते तुम्ही नक्की पहा. बाबा
और गोल्ड, सिल्वर, डायमंड ही रत्नों में खास दहीवाल ज्वेलर्स।
मंगेशने फोन केला होता.
कोण
हा.
बाबा काल केला होता ना, त्यानं सारे आले फटाके आणले म्हणून विनोदले सुद्धा.
या ना.
हो विनोद, मंगेशले, विनोदले, अभयले, कोणाले बाई, मनूले, संध्या, सौम्याले, सगळ्यालेच फोन केले का मी फटाके आणले बा म्हणून.
म्हणून संध्यान कोणतं
का माहीत कोणतं लावलं तर. पाहुणे आले पाहुणे. बापरे बाबू आधीच गेला वाटते बाथ बाथरूममध्ये म्हणतो का घरात, बाथरूममध्येच गेला खरा म्हणलं. अरे सौम्या पाय धुवायला पाणी वगैरे दे ना, पाहुणे आले ना.
पहिले
घे.
अरे या या या, welcome welcome, या मॅडम.
कसे आणले फटाके?
कसे आणले फटाके?
असे असे आणले.
चला चलो चलो चलो. मी झुला घेतला, बाहेर ठेवला त्याले.
कुठं आहे कुठं आहे झुला?
अगा बा, केवढा मोठा
और नाही ना तू हा आतमधला होय ना संध्या?
पुढे नाही गेला. ते नाही आ हो, आतला आतमधला बाहेर आणला म्हणला, सहज म्हणलं थोडस चेंज.
आ हा आतमधलाच होय ना? आतमधला बाहेर आणला का? का बरं चेंजेस करत राहत
बस आले संध्याकाळी. आता मी आठ दिवस घरी जाओ, मस्त आरामात म्हटलं थोडस.
हा म्हणून. मग गाडी बाहेर राहते का?
गाडी बाहेर राहते.
इकडे हे होय ना तुमची गाडी?
हा हो.
नाही हे.
ते काय बंदर होय का झुल्याले लटकवलं?
हो.
आणि जो पुन्नू, अरे अरे पुन्नू गेला वाटते.
गेला बाई माझा.
चुन चुन्नू एकच राहिला आहे ना?
एकच राहिला ग, इतकी चिल्लावते ग ती जोरा जोरात,
पुन्नी चावते.
बरोबर आहे ना, आता ती एकटी राहते ना, तिला करमतही नसन बिचारीला.
चेव चेव काव काव करते चाव. हम्म.
दे उडवून.
उडवून नाही देत, कारण उडवून दिलं तर हे पक्षी नाही ना, त्या दुकानातच नेऊन द्या लागल खूप साऱ्या.
का राहत नाही का? ते पाहिजे.
ए जाळी कधी लावली इथून हे नेट?
हे नाही का ग, माझ्या घरी ती नव्हती का त्या भिंतीला होती,
अच्छा, ते आतमधली आहे ती का?
छान
अच्छा, आतमधली आहे ती
ती उरली.
वाटते.
चांगली वाटते.
ते मग ते काढली नव्हती का, तिथे दुसरे लावलं ना, वॉलपेपर लावला ना त्या ठिकाणी.
हां हां, तर ते इथं लावली का बाहेर?
मग हे उरली, मग आता मंगेश वॉलपेपर नाही लावला ग्रीन वाला.
आता दुसरं लावलं का? हो, त्या मंदिराजवळ.
हो, मग हे उरलीच होती ना,
हां, भिंतीला होती ते.
आता आल्याबरोबर ना मी तुझं गार्डन पाहतो. हा,
सीटा होत्या नाही का उरलेल्या, मग हो, मग मंगेशने इथं लावून दिला.
हो हो, तास होय नाही.
किती छान वाटत आहे ना.
चांगली वाटते.
मंगेशनच लावली का?
हो, त्यांचाच दिमाग आहे आणि त्यांनीच लावली.
मस्त वाटते, छान वाटते.
छान वाटते.
मस्त दिसते आता, आहे की नाही ते लावली तर.
नकली होय का असली होय?
का हे असली आहे.
हे
कळून हा हे मिठाई चारणं ते अलग ठेवते.
त्यांच्या सोबत आहे आणि मी बघितलेलं आहे. आणि जसं की जे माझं म्हणणं आहे, पोटाचा वारसा पंकजाताईचाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय पडायचं
तो ड्रेस दे त्याच्या हातात,
बंद करायला तू तरी.
नाही.
ड्रेस दे त्याच्या हातात.
आणि ते वारसामध्ये घरचे लोक, जे प्रकाश महाजन साहेबांनी सांगितलेलं आहे की घरचे वरिष्ठ लोक तय करते पोटाचा वारसा असते, पण जे राजकीय वारसा असते ना, ते विचारांचा वारसा असते.
बापरे.
विचारांच्या वारसा वारसामध्ये समाजासाठी काम करणारे, जसे की
Thank you म्हण ना, thank you.
Thank you so much.
त्यांनी सांगितलेला, प्रकाश महाजन साहेबांनी सांगितलेलं आहे की ओबीसीचे देतात.
हां, ठेवून दे आता बाजूला. सौम्या तू घे आता
तो आज ओबीसीचे पंकजाताई ज्या वेळे मंत्री होत्या त्यावेळे ओबीसीची
ड्रेस, सांभाळजा फक्त आपापले. हा
हे बाई,
महिला जे अंगणवाडी
तिच्या पाय दोघांना
पाहिजे काय ना, पहिले हे लाव, हे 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 लाव पहिले, लाव.
बालवाडीची महिला होती, त्या पहिली ओबीसीची महिला होती आणि त्यांनी पाच वर्ष खूप अनशन आंदोलन केले, उपोषण केले
कोणती?
दिवा मोठा आहे ना, ते त्यांची वात मोठी आली ना
की आम्हाला
हम्म
इकडं, म्हणून तो.
ज्या निवृत्तीनंतर जे पेन्शन असते ते पेन्शन प्लॅन
हम्म राहू दे आता, काय नाव.
बस हे आता पकड, बरोबर पकड जो.
लागू करून करून द्या तुम्ही.
हा,
तो पंकजाताईने
हां, दुरून घे जो.
दुरून घेतो बाई.
पाच वर्ष मंत्री असताना
तीन, हो
हा
लागू केली नाही.
तीन वेळा
तो पोटाचा वारसा नाही, ते विचारांचा वारसा जरी असता
बाबू इकडे पा.
तुझी बातम्या देणार
तो झाला असता. जरी त्याच्या जगीवर,
झालं.
दोन्ही बायका
पंकजाताईच्या जगीवर जरी मुंडे साहेब असते, तो लगेच
बायको
झालं,
त्यांनी
दोन बायका आले हे माहित
ठेव
हे पेन्शन योजना चालू केली असती, पण
आहे.
<laughs>
पंकजाताईने नाही केली. आणि जसं की पंकजाताईने धनंजय मुंडे यांना
हॅपी भाऊबीज.
विश करा त्याला.
नाही त्याचं उदाहरण एक आहे.
अरे रुमाल मागं करा रे त्याची. <laughs>
बेतनारू कारखाना बंद पडला,
दिवा पाहिजे
बिचाऱ्याच्या रुमाल चेहरा नाही दिसत.
लोकांचं खूप नुकसान झालेलं आहे. मंगेशकर कारखाना, मुंडे कारखाना
वाट तुम्ही एकदम पुढं केली म्हणून तशी.
जास्त पुढं केली म्हणून
नाही नाही, ते भिजून जाते मागं केली तर. म्हणते तसा वरच्या वातीचा पाहिजे दिवा. हा घे मनू घे,
आणि आज धनंजय
असा पाहिजे उभा
आरामानं बरोबर.
मुंडे आहे, त्यांचा
हा
बरोबर पाहिजे बाई.
मयत धनंजय मुंडे वारसा आहे, पण याच्या पुढे भाऊ बहिणी फक्त करुणा वहिनी मी हे वारसा जे पुढे घेऊन जाणार आहे, क्योंकि धनंजय मुंडे पण फेल झालेला आहे.
पहिले हे लाव, हे पहिले लाव.
अबे लागलीच नाही ना, चांगली लाव ना तू.
ज्या वेळे दहा लोकांवर
<laughs> दुरून
तीन वेळा.
वैद्यनाथ कारखाना, पंकेश्वर कारखाना, लोकांचे पैसे बुडाळले गेलेले आहे, लोकांचे पैसे थकलेले आहे चाळीस चाळीस कोटी.
बाई. हां, हळू. हां, झालं.
त्याच्यामध्ये धनंजय मुंडे एक शब्द न सांगता पंकजाताईचे सोबत आहे, भाऊ बहीण दोघे सोबत आहे, पण मुंडे साहेबांच्या जे विचारांच्या वारसा आहे कुठे ना कुठे पाठीमागे आहे.
सगळ्यात मोठी बहीण आली. <laughs> सगळ्यात मोठी बहीण, म्हातारी बुड्ढी
त्याच्यासाठी बीडमध्ये राहून तीन वर्ष काम करत आहे.
आजी बीजी.
पंकेश्वर कारखान्यासाठी आंदोलन केलेलं आहे,
आजी. <laughs>
बाबू हे घे, हे घे, अक्षत घे.
वैद्यनाथ कारखान्यासाठी मी करणार आहे एक महिन्याच्या
अक्षत अं, तसं नाही लावला अशी.
अरे डोक बाई तनू डोक्यावर टाक जमा, डोक्यावर कोणच नाही टाकलं त्याच्या.
आतमध्ये.
मी टाकलं.
पण करुणाताई, तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय की तुम्हाला कुठेतरी असं वाटत असावं की अ, अ,
टाकला का?
खाली बस, खाली बस, बस खाली.
गोपीनाथजी मुंडे यांच्या नावावरती कुठेतरी बट्टा लावला जातो असं म्हणायचंय तुम्हाला?
अगं असं पकडावं लागते ना, बस असं असं बस.
असं पकडा लागते ना रे तनू.
कुठेतरी नाव खराब केलं जातंय त्यांचं असं म्हणायचंय तुम्हाला?
शंभर टक्के लावलं जात आहे, क्योंकि जरी हा नाव खराब केलं जात
कोण कोण कारणीभूत आहे याला?
पकड पकड, हात लाव.
आहे, क्योंकि आज हा शंभर टक्के आणि हे दोघे भाई बहीण कारणीभूत आहे, क्योंकि बीड जिल्ह्यामध्ये माझ्यावरती मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकलं गेला आणि प्रकाश महाजन साहेबांनी सांगितलं की मी मी आपली मी
हा, हळू हळू, हा, हा. व्हेरी गुड, सोडून दे. दादाला मिठाईचा अमितला.
राणी
आपले मर्यादा मर्यादाची
अरे बापरे, आमची जामते
अजून लावू?
मी होती, त्याच्यासाठी आज धनंजय मुंडे
तोंडांना.
अरे बापरे,
मंत्री झाला आणि पंकजाताई परत मंत्री झाली. जरी मी मर्यादामध्ये नसती तर आज धनंजय मुंडे जेलमध्ये असता आणि पंकजाताई डिप्रेशनमध्ये डिप्रेशनमध्ये गेली असती, क्योंकि पंकजाताई सोबत काय काय घडलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे.
पाय लागते का दादाच्या? लाग, पाय लाग. लागला, लाग. सेकंड घे. दादाला घ्यायला लागते सेकंड.
बीजेपीने त्यांच्यासोबत काय केलेलं आहे, किती खच्चीकरण केलेलं आहे सगळ्यांनी महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
हॅपी भाऊबीज म्हण ना ग.
आणखीन खूप काही आहे अशा गोष्टीची गोष्टी जे मी आता मीडियावरती सांगितलेली नाही आहे.
जोरात म्हण, ऐकायला नाही येत. जोरात.
हॅपी दिवाळी.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
पंकजाताई आतापर्यंत
राहिली आले पैसे दे. हा.
मम्मी, ती का बचपन वाली
धनंजय मुंडे होता, पण आता मी उडी मारलेली
हो,
कुठे ठेवली आहे?
आणि गेले तीन वर्ष
ए थांब.
रूम मध्ये
माझे सासरे माननीय मुंडे साहेब जेलमध्ये
पकडून राहिली ना.
दाराशीन पाय.
होते, तो आज कोणाची हिंमत नसती की मला तीन तीन वेळा जेलमध्ये टाकण्याची, माझी बहिणीला जेलमध्ये टाकण्याची.
आम्ही शंभर दिली दादांना.
हे त्याच्या
आणि या सगळी गोष्टीवरती सगळे गप्प होते,
आरतीत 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 टाकते. आरती सुनी सुनी दिसते.
हा?
पूर्ण महाराष्ट्राचे मोठे मोठे नेते, सगळी पार्टी सगळे गप्प होते.
आरतीत शंभर रुपये ठेव सध्याचे, आरती सुनी सुनी दिसते ना, मग दे त्याले.
आणि भारतामध्ये पहिली बार असा इतिहास घडलेला आहे.
हां, दिवा उचलून घे, दिवा नेऊन ठेव तिकडं.
आणि या गोष्टीवरती मी आज आज वैद्यनाथ कारखाना आहे,
दिवा नेऊन ठेवतो तिकडं.
हां, दिवा नेऊन ठेव.
पंकेश्वर कारखाना आहे, कुठे मिळत आहे
हां
बाजूला रे.
लोकांना न्याय? बीड जिल्ह्यामध्ये न्याय
ए सोम्या,
हां, चला बसा बरं लाईनशीर.
कुठे आहे?
सौम्या, तनू, मनू इकडे बसा सोफ्यावर.
तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही परत त्यांना पण करो,
ये दादा आता इकडं ये मा.
बाजू हळू.
पण आज मी आहे तो आज आपला भावना
बस.
पंखा लाव रे.
बहिणी पण करणार आहे.
हां, आता लावा पंखा.
माझं एवढंच मत.
अरे बाप रे गा.
धन्यवाद करुणाताई, तुम्ही आज या मुद्द्यावरती आपलं मत मांडलं त्याबद्दल. आणि पुन्हा एकदा आज
ये ना ग.
हे कोणाला? हा सौम्याला दे. हा जा सौम्याला, दोन्ही हातात पकड.
ओ my God.
हे पिशवी राहू दे इथं.
हे पिशवी दे इकडं.
जा सौम्याला दे, जा हळू दे रुमा.
जा सोम्याला नेऊन दे.
हा सौम्याला दे.
Thank you.
हां
अरे बापरे, टालिया.
<laughs> राणी घे ग, व्हिडिओ घे बरोबर.
ए सोन्या, ये ना ग.
आता तू व्हिडिओ घे बरोबर घे.
आलिया पाना.
हा
हो.
जा, मनूला दे. हा जा.
मनू मनू
माय व बहिण्या.
मनू मी आहे
बरं काय मला
मनु.
हा मनूला मनूला हा आलं बरोबर.
मला तरी मला आता म्हणणार नाही का बापू तू असं पाणी लागते. जा.
बरं ठीक आहे, जाऊ दे.
काय नाही. ए, पॅन्ट आहे का?
ए, आम्ही पॅन्ट सारखं किती वेळचा.
हा तनूला दे. तनूचा घेतो का बरोबर?
हो. बापरे, किती मोठा झाला भैया.
हा, पहा आता आपापले ड्रेस पहा सौम्या. सगळ्यांना मिठाई देऊन दे.
दे रे बाबू.
दे संध्या बाय.
नाही, हाच देते जा, सगळ्याला दे. काकाला दे पहिले, मंगेश काकाला द्यायलाच पाहिजे मध्ये दे पहिले.
बढ़िया. प्लाझो.
हे घे थोडीशी.
Nice dress.
हा? निहार कपडे आणेन बाप्पा.
अरे
छान छान.
आई.
हो दे तुझा.
जो नव्हता होत तसाच सेम.
आहे का तुझ्याकडे?
हो, पण तो मला होतच नव्हता.
बरं.
कलर नाही ना.
घालून पाहशील म्हणून मी मोठ्याच याचा बोलवला.
कलर नाही ना.
सौम्या, तुझा कसा आहे? मस्त आहे ना?
अनारकली आहे.
आहे ना, छान आहे ना? इकडे दाखव, इकडे उभी होऊन दाखव अशी.
सांडवू नको.
मी ऑनलाईन बोलवले, मी ऑनलाईन बोलवले सगळे कपडे, <laughs> कारण मला मार्केटमध्ये जायला वेळच नव्हता.
एक एक तुकडा कर बाबू.
मला मार्केटमध्ये जायसाठी वेळच नव्हता.
दे आता सगळ्याले.
हम्म.
पूर्ण दे ना. हा. हा, दे मला.
हे बघ.
असं एवढा नाही.
आवडला सौम्या?
मस्त.
मस्त आहे ना? मला ना त्याचं वर्कच खूप आवडलं.
ओढणी खूप सुंदर आहे.
आहे ना, ओढणीच खूप आवड मला, ओढणीनं वर्क आवडलं त्याचं.
मस्त आहे, अनारकली पॅटर्न आहे.
हम्म.
खूप छान आहे. लावून पहा असं समोर.
मी म्हटलं सौम्याजवळ असा कलर पण नाही आहे. आहे ना?
नाही आहे असा.
बाबू.
तनू, मनू, तुझा कसा आहे? आवडला? आवडला ना? तुझा असा असा होता वाटते तुझ्याजवळ, आहे ना?
ब्लॅक मध्ये होता.
हां, तेच तर म्हटलं.
छान आहे कलर.
आहे ना?
आणि तनूचा कसा?
तनूचा रेड पिंकिश याच्यातून येते.
खूपच सुंदर आहे.
आवडला का सौम्या?
मस्त, खूप आवडला.
अरे वा, छान. आ? आणि तुझा रे, तुझा नाही दाखवला मला. तनू, तुझा दाखवला.
निहार कपडेच घे ना पोरीसाठी. मग म्हणून तर मनूला गॅरंटी होती का बडी मम्मी कपडे घेतेच बा. निहार दादा नाही आहे तरी बडी मम्मी निहार दादाचा बसा चालवते, आहे ना बाई?
तून दे बाबू आता. तून दे.
नाही तर बरोबर निहार ना भाऊबीजेले सगळ्याले कपडेच आणेन.
कपडेच आणीन ते.
आणि एखादी टूर झाला त्याचा तिकडला, अं, मग तिकडून फोन करे का आणू
हम्म.
भाऊ इकडे.
अशी पकड का आणू तुमच्यासाठी लखनौला गेलो होतो तर लखनौ वरून नाही का ड्रेस आणले होते.
उद्या घालून घ्यायची बाई कपडे.
हम्म. सकाळी देऊ माहिती मामा आपल्याला तर वेळ आले कपडे आणि तर
वाट पाहत राहायला लागे थैली तू कधी बाहेर काढते?
मा मामा हिनं घाटले जातो म्हणलं का बाई, त्या क्षणाची वाट पाहत राहू.
आई हिनं घातले, किती आनंद.
आणि मामाची सायकल दिसली रे दिसली का इतका आनंद, त्याच्या मागेच राहू आपण, राहू की नाही ग?
हिनं घातले आणि दिसली का बापरे. त्याच्या मागे आणि कधी आणि तो आल्याबरोबर दाखवले मामा.
सौम्या मला घालून दाखव ना ड्रेस, घालून
मामाची
दाखवते पहिले ठेवेल.
दाखवते का उद्या घालशील?
मामा कधीच कपडे आणले तर कधीच आपण कसा खरं तो सुंदर ड्रेस.
बरं. मला सौम्याच्या फ्रॉकचं नाही का कलर तर कोणताही चांगला दिसते म्हटलं हिच्या अंगावर, पण राणीसाठी हा बोलवला ना, हा अठराशे काहीतरी, म्हणजे हा एकोणीसशेचा.
आणि राणीसाठी? अच्छा, हा राणीसाठी. आणि हा बघू दे तनूचा.
छान आहे, छान आहे. हे आता नाही का आपण घेतलं तशातलाच आहे.
तनूचा पाचशेचा का काहीतरी वे, मनूचा आठशे का काहीतरी, सौम्याचा हजार.
बापा बापा,
हा मोठा आहे ना.
मोठं साईज आहे ना आणि चांगला वाटते ना, आहे ना.
ए हा खूपच सुंदर आहे छोटासा तनूला.
तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye.